प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही डॉक्टर किनीकर साहेब, जे की न्यूरो सर्जन आहेत, मराठवाड्यामध्ये खूप प्रसिद्ध आहेत, अनेक लोकांना जीवदान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. काल परवा जे काय पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये जे काही च्या बाबतीमध्ये चर्चेचा विषय आहे, लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक बाबासाहेब मनोहरे यांच्या संदर्भामध्ये जे काय डोक्याला गोळी लागली आणि ते जो प्रकार पुढे झाला आणि सह्याद्री हॉस्पिटल जे काही लातूरमध्ये ॲडमिट झाले, त्यानंतर त्यांचे जे उपचार झाले, या संदर्भामध्ये बऱ्याचशा काय अनेक गोष्टी चर्चेच्या या ठिकाणी होत असतानाच आज आम्ही त्या संदर्भामध्ये आदरणीय डॉक्टर किनीकर साहेबांशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. सर नमस्कार. सर, काय त्या दिवशी म्हणजे शनिवार दिवस आपण या ठिकाणी उपस्थित नव्हता त्या दवाखान्यामध्ये आणि बाबासाहेब मनोहरे यांना या ठिकाणी उपचारासाठी आणलं, आपण नव्हतात, काय उपचार कसे झाले आणि ते झालेला प्रकार काय होता सर? कसे?
नाही, मी शनिवारी रात्री 10:30च्या ट्रेननी आमची एक CME होती मुंबईला सायन हॉस्पिटलला, त्यानिमित्तानं मी निघालो असता रात्री 11:30 वाजता आयुक्त साहेबांनी स्वतःच गोळी झाडून घेतली आणि आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये कॅज्युअलिटीमध्ये त्यांना घेऊन आले असा आम्हाला हॉस्पिटलमधनं फोन आला आणि त्यांच्याही नातेवाईकांनी मला मोबाईलवरती फोन केला. त्यावेळेस मी उस्मानाबाद क्रॉस केलो होतो आणि लगेचच मी बार्शीच्या स्टेशनला उतरून वापस लातूरच्या दिशेने आलो. तोपर्यंत मी हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर्सना, इथल्या सर्व स्टाफना आणि बाहेरूनही काही 2-3 डॉक्टर जे की न्यूरोसर्जन आहेत, डॉक्टर कोकणकर, कार्डिओलॉजिस्ट आहेत डॉक्टर जळकोटे, यांना सांगून या ठिकाणी मी त्यांची पूर्ण व्यवस्था केली होती. आल्या आल्या त्यांनी ब्लिडिंग वगैरे थांबवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि प्राथमिक उपचार झाल्यानंतर त्यांचा CT scan केला आणि CT स्कॅनमध्ये असं मलाही व्हॉट्सअपवरती CT स्कॅनचं व्हिडिओ आला, त्यामध्ये असं आढळून आलं की उजव्या साईडच्या कानशिलातून गोळी आरपार डाव्या साईडच्या कानशिलातून बाहेर आलेली दिसली आणि उजव्या साईडच्या कवटीचे काही हाडाचे तुकडे फ्रॅक्चर होऊन ब्रेनमध्ये इतरत्र पसरलेले त्या ठिकाणी आम्हाला दिसले आणि ज्या एरियामधून गोळी ट्रॅव्हर्स झाले तिथं ब्रेनला आजूबाजूला म्हणजे डॅमेज झालेलं त्या ठिकाणी दिसलं आणि रक्तस्राव ॲक्टिव्ह त्या ठिकाणी होता.
जी काही प्राथमिक उपचार आहे, अँटीबायोटिक, पेनकिलर, बाकीचे फिटिवनी म्हणून काही मेडिसिन सर्व झाल्यानंतर मी 2च्या आसपास हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आणि लगेचच आम्ही 2:30 वाजता सर्व स्टॅबिलाईज झाल्यानंतर शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटरला त्यांना शिफ्ट केलं आणि जवळपास 2:30 ते 6 वाजेपर्यंत हे ऑपरेशन चाललं आणि ऑपरेशन मध्ये आम्हाला नवीन काही गुंतागुंत त्या ठिकाणी दिसून आलेली नाही नव्हती.
हो हो. बरं.
ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं आणि ऑपरेशनच्या वेळेस आपण त्यांना 2 रक्ताच्या बॅग चढवल्या आणि नंतर ICUमध्ये शिफ्ट केलं आपण व्हेंटिलेटरवरती अतिदक्षता विभागामध्ये आणि शिफ्ट केल्यानंतर परत एक रक्ताची बॅग त्या ठिकाणी आपण चढवली आणि दिवसभरामध्ये रविवारी त्यांचा चांगला प्रतिसाद आम्हाला दिसून आला.
हो. बरं. हो.
आणि परत आम्ही रविवारी त्यांचा पोस्ट ऑप म्हणजे ऑपरेशनच्या नंतर CT scan केलं असता आम्हाला असं दिसलं की <clears throat> सर्व रक्ताच्या गाठी त्या ठिकाणी निघालेल्या आहेत.
हो.
बुलेट जिथून ट्रॅव्हल झाले तो एरिया एकदम क्लीन झालेला दिसला. रक्ताची गाठ कुठं नव्हती, फक्त सूज होती आणि जो उजव्या साईडचा मेंदू जो थोडा डॅमेज झालेला आहे त्याचा परिणाम असा झाला की डाव्या हाताची आणि पायाची कमजोरी पेशंटमध्ये आम्हाला दिसून आली आणि त्या कमजोरीसाठी आपल्याला पुढं आणखीन आत्तापासूनच जे ॲडव्हान्स न्यूरो रिहॅबिलिटेशन ज्याला म्हणतो आपण, जे की आजकाल रोबोटिक काही मशीन आहेत, त्याला कसं कमीत कमी विकनेस राहील किंवा त्याला लवकरात लवकर कसं रिकवर करता येईल ह्याच्यासाठी त्या मशीनचा आपल्याला उपयोग त्या ठिकाणी लागणार होता.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणून आपण त्यांच्या घरच्या सर्व मेंबरसोबत, त्यांच्या नातेवाईकासोबत आणि इथल्या प्रशासकीय काही अधिकारी होते त्यांच्यासोबत चर्चा केली असता सर्वांचंच एकमत झालं की आपण रिलायन्सचं जे हॉस्पिटल आहे अंधेरीला कोकिळाबेन त्या ठिकाणी शिफ्ट करून ती पुढचा उपचार आपण त्या ठिकाणी करू.
हो.
आणि मग सोमवारी सकाळी 11 वाजता आपण सर्व प्रशासनाच्या मदतीनं, इथल्या लोकप्रतिनिधीच्या मदतीनं आणि मार्गदर्शनानं ती सर्व एअर ॲम्ब्युलन्स बुक करून आपण 1 वाजता या ठिकाणी, 11 वाजता या ठिकाणी आपण एअर ॲम्ब्युलन्सना शिफ्ट केलं आणि 1 वाजता तिथं हॉस्पिटलमध्ये त्यांनी पोहोचले आणि व्यवस्थित या एअर ॲम्ब्युलन्समध्ये कुठलाच काही त्यांना त्रास झाला नाही.
हो. हो.
सर्व 2 डॉक्टर आपण या ठिकाणी आपल्यातर्फे पाठवले होते. एअर ॲम्ब्युलन्समध्ये एक डॉक्टर ऑलरेडी होते आणि एक मेल स्टाफसुद्धा होता.
अच्छा. हं, हं.
तर ते त्या ॲम्ब्युलन्समध्ये 4च लोकं जातात म्हणून आपण बाकीच्या लोकांना किंवा त्यांची पत्नी आग्रह करत असतानासुद्धा त्यांना आपण समजावून सांगितलं, डॉक्टर असतील सोबत तर आपल्याला आणखीन एक हेल्पिंग हँड भेटेल आणि काही जर समजा प्रॉब्लेम आला तर आपल्याला सॉल्व्ह करायला मदत होईल म्हणून त्यांना समजावून सांगितलं.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा.
त्यासुद्धा मग समजल्या आणि त्यांनी बाय रोड मुंबईला गेल्या.
हो.
शिफ्ट केल्यानंतर परत कोकिळाबेनमध्ये गेल्यानंतर तिथं CT scan केले, CT स्कॅनची अँजिओग्राफी केली, CT scan venography केली आणि HRCT chest केला. सर्व रिपोर्ट एकदम चांगले आले. तिथल्या न्यूरोसर्जनशी माझं बोलणं झालं, त्यांनी पण आपल्या ह्या केलेल्या ट्रीटमेंटबद्दल त्यांनी आपली प्रशंसा केली आणि खूप चांगलं तुम्ही मॅनेज केला आहे असा नातेवाईकासोबत बी त्यांनी चर्चा केली आणि त्या ह्याच्यानं आम्हालाही समाधान वाटलं. कालही त्यांच्याशी मी बोललो, आज सकाळीही त्यांचा स्वतः फोन आला होता हे विचारण्यासाठी की आम्ही MRI आज करणार आहोत, तर एखादी बुलेटची काही पीस वगैरे तर तुम्हाला सापडली नाही किंवा काही शिल्लक तुम्हाला वाटत नाही ना मध्ये, कारण MRI करताना ती असं मेटल काही राहायला नको आहे मध्ये.
बरं. हां हां. बरोबर.
मी त्याला खात्री दिली की 100% तिथं मेटलचं किंवा बुलेटचं काही तिथं पार्ट राहिलेला नाही, तुम्ही 100% MRI करू शकता.
बरं सर. येस.
तर आज बहुतेक MRI झाला असेल, आता संध्याकाळी मी त्याचा अपडेट घेतो.
बरं
आणि त्यांची क्लिनिकल कंडिशन आज एकदम स्टेबल आहे म्हणले त्यांनी.
बरं
डोळे उघडतायत, थोडी थोडी समज आहे. व्हेंटिलेटर बंद करून त्यांनी आज फिजिओथेरपी सुरू केलेली आहे.
बरं सर. बरं.
हां
व्हेंटिलेटरही बंद केलं सर?
हां, म्हणजे जे ह्याचं जे सपोर्ट जो होता तो निघाला आहे.
हं, हं.
फक्त जी आपण ट्यूबमधून जी ऑक्सिजन देतो ना ती तेवढं सपोर्ट आहे त्यांना ऑक्सिजनचा.
हं, हं. बरं सर. आता सर तुम्ही एवढं ट्रीटमेंट दोन वेळेस म्हणजे दोन ऑपरेशन इथं झालं आणि ह्या ठिकाणी व्यवस्थित ती यंत्रणा जी मुंबईची जी भेटली म्हणजे तिथं जाण्याची आवश्यकता होती सर हॉस्पिटल मुंबईला?
म्हणजे ब्रेनच्या ट्रीटमेंटसाठी म्हणून आपण म्हणजे शिफ्ट केलं नाही. इथली जी ट्रीटमेंट आहे, ऑपरेशन म्हणा, त्याची वुंड केअर म्हणा, त्याचं जी काही मॅनेजमेंट इथं झाली असती, पण आपल्याला जी डाव्या हाताला आणि पायाला जी कमजोरी आली आहे तेवढे ॲडव्हान्स ऑटोमॅटिकचे आणि जी काही रोबोटिक जी इक्विपमेंट आहेत ते आपल्याकडे लातूरच्या ठिकाणी नसल्यामुळं त्याचं आतापासूनच जर आपण युटिलायझेशन करून त्यांना जर फिजिओथेरपी चांगली सुरू केली तर ती पॉवर आणखीन त्यांची आता सध्या इथून शिफ्ट करताना ग्रेड 2 पॉवर होती आउट ऑफ 5, तर ती आणखीन 2ची 3, 3ची 4 किंवा नॉर्मल येण्यासाठी त्या इक्विपमेंटचा आपल्याला लाभ होईल असं आम्हाला वाटलं.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा अच्छा. अच्छा. हं. हं, हं. जी यंत्रणा भेटली सर, हे यंत्रणा शासकीय यंत्रणा होती का म्हणजे वैयक्तिक होती जे झाले?
नाही, ही प्रायव्हेट यंत्रणा.
प्रायव्हेटच केलं ना सर? म्हणजे बाहेर काय चर्चा झाली किंवा डॉक्टरचं म्हणजे हे शासकीय यंत्रणा भेटली मला वाटते.
हां, प्रायव्हेट. नाही, शासकीय अधिकारी मदतीला म्हणजे कंटिन्यू सोबत होते.
हो ना, हो ना.
उपायुक्त साहेब असतील, कलेक्टर मॅडम असतील, SP साहेब असतील आणि बाकी लोकप्रतिनिधी संपर्कात होतेच.
हं, हं. नाही, हा झालेला प्रकार तर म्हणजे खूप चांगला आहे. पण आम्हाला सांगितलं की संजय बनसोडे साहेबांनी काहीतरी स्टेटमेंट दिलं होतं की राज्य सरकार देखील सहकार्य करणार होतं, मग हे विमान आलं वगैरे वगैरे. ही यंत्रणा म्हणजे स्वतःची आहे का म्हणजे कसे म्हणजे त्यांनी
नाही, ही यंत्रणा प्रायव्हेटच होती.
प्रायव्हेटच?
त्यांनी पूर्ण मदतीची म्हणजे ही दर्शवली.
शासकीय काय यंत्रणा काय म्हणजे शासकीय काय मदत झाली काय याच्यामध्ये काय?
शिफ्टिंगमध्ये झाली, पण जी बुकिंग वगैरे जे होतं ते प्रायव्हेटच होतं.
शिफ्टिंगमध्ये अच्छा, हां, म्हणजे ते पूर्ण हां.
इथल्या NOC असतील किंवा हे मॅडमनी लवकरात लवकर ते देण्यासाठी त्यांनी फोन लावले आणि ग्रीन कॉरिडॉर SP साहेबाच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे 10 मिनटं आपले वाचले.
हं.
तिथून सांताक्रूजहूनही हॉस्पिटलला जाताना SP साहेबांनी सांगून ती ग्रीन कॉरिडॉर तिथं मुंबईतसुद्धा अवेलेबल करून दिला.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा, म्हणजे लवकरच पेशंट गेला.
हां, म्हणजे आपलं कमीत कमी ट्रॅव्हलिंगमध्ये टाईम जाईल ह्या उद्देशानं सगळंच म्हणजे या सह्याद्री हॉस्पिटल निघाल्यापासून कोकिळाबेन पोहोचेपर्यंत कुठंच आपला टाईम असं वेस्ट गेला नाही.
हां, बेस्ट गेल्या नाही. परंतु लोकांमध्ये अशी चर्चा आहे की सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट व्यवस्थित होत असताना मुंबईचं का, अशी जी चर्चा झाल्या कारणानंतर वेगळी चर्चा सुरू झाली. मग
नाही, म्हणजे इथंही सुधारणा होत होती, पण आपल्याला आतापासूनच जर ह्या हात आणि पायासाठी जर रिहॅब सुरू केलं तर ते पुढं जाऊन इझी जातं आणि लवकर पॉवर वाढायची शक्यता असते, म्हणून आपण ते विचार केला.
इथं सुधारणा होत होती ना, बरं सर, आपण पूर्ण म्हणजे एक ब्रेनचं तुम्ही एक एक म्हणजे सर्व तुम्ही ऑपरेशन केलेलं आहे, भविष्यामध्ये कसं राहील सर? म्हणजे म्हणजे त्यांना काय म्हणजे
भविष्यामध्ये फक्त डावा हात आणि पायाचंच आम्हाला थोडे शंका आहे, म्हणजे त्यांनी चालतील वगैरे, फक्त इकडे विकनेस किती प्रमाणात राहील, किती टक्केवारी राहील त्याची ह्या स्टेजला सांगणं थोडं मुश्किल आहे.
हं, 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 हं,
पण उजवी बाजू बोलणं, त्यांची मेमरी
हं.
सगळं इंटॅक्ट राहील, ते सगळं वापस येईल,
बरं बरं, चालू शकतात, बोलू शकतात, परंतु इकडच्या साईडची जी कमजोरी असू शकते भविष्यामध्ये, ती काही दुरुस्त होईल का?
चालू शकतील ते. हां, कमजोर
म्हणजे तसं
तेच ते म्हणजे जसं आपण जेवढं फिजिओथेरपी रिहॅब जेवढं जास्त करू तेवढं ते इम्प्रूव्ह होईल.
नक्कीच सर, तुम्ही जे काय आज जे जीवदान दिलेलं आहे एका मोठ्या अधिकाऱ्याला, बरोबर आहे, आपल्याला काय वाटतं सर उपचाराच्या संदर्भामध्ये अशा बाबतीमध्ये?
नाही, अशी केस म्हणजे एखाद्या न्यूरोसर्जनच्या प्रॅक्टिसमध्ये एखाद दुसरीच म्हणजे म्हणजे येऊ शकते.
हं, हं, हं,
ते मला त्यांचं म्हणजे ते करण्याचं जे योग आला,
हं,
म्हणजे साहेबाचं बी नशीब म्हणावं लागेल की एखादी मेजर रक्तवाहिनी कोणती म्हणजे असं डॅमेज झालं नाही आणि त्याच्यावर ऑपरेशन करायचं मलाही योग आला.
हं,
मी माझंही नशीब समजतो की थोडाफार माझाही खारीचा वाटा त्यांच्या जीव वाचवण्यामध्ये राहिला.
हं. नक्कीच, म्हणजे डॉक्टर किनीकर साहेबांनी जे काय भूमिका घेतलेली आहे, जे काय मेहनत घेतलेली आहे, जे काय एक रुग्णांच्या संदर्भात जे की उपचार करत असताना जे जीव ओतून काम करण्याचे जे काय गुण असतात, जे की डॉक्टर किणीकर साहेबाकडे आहेत, मनोहरे साहेबाच्या संदर्भामध्ये जे पूर्ण लक्ष होतं, परंतु त्यांनी त्यांना एक जीवदान देण्याचं काम ह्या माध्यमातून झालेलं आहे. चर्चा ही तर होतच असतात, परंतु जे वास्तव जे काय आहे ते ह्या ठिकाणी आदरणीय डॉक्टर किणीकर साहेबांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला. Thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद.